श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 12 ऑक्टोबर. श्रीराम जय राम जय जय राम. वृत्ती भगवंतमय होणे याचेच नाव भक्ती.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. वृत्ती भगवंतमय होणे याचेच नाव भक्ती. भगवंतापासून पंचमहाभूते निर्माण झाली आणि तसे बघितले तर सर्व चमत्कार भगवंताच्या सामर्थ्याने पंचमहाभूतांचेच असतात. भगवंताच्या ठिकाणी जे जे आहे ते ते सर्व आपल्या ठिकाणी आहे. भगवंत हा जगाचा मालक आहे. त्याच्या सत्तेने सर्व व्यवहार घडतात. आपण जीव त्याचा अंश आहोत, म्हणून आपण कर्तव्य करावे आणि फळ भगवंताच्या इच्छेवर सोपवावे. आता प्रश्न असा आहे की सर्व गोष्टी जर भगवंताच्या इच्छेने घडतात तर माझी इच्छाही भगवंत उत्पन्न करतो, आणि असे जर आहे तर मी माझी इच्छा का मारावी? अगदी बरोबर आहे. रात्री अंधार पडतो त्याला कारण कोण? त्याला कारण सूर्य. कारण सूर्य मावळला की अंधार पडतो. याचा अर्थ असा की ज्याप्रमाणे प्रकाशाचे कारण सूर्य आहे त्याचप्रमाणे अंधाराचे कारण पण सूर्यच आहे. फरक इतकाच की प्रकाशाचे कारण तो असणेपणाने आहे आणि अंधाराचे कारण तो नसणेपणाने आहे. हे जसे खरे तसे माझ्या इच्छेचेच कारण सुद्धा भगवंतच आहे, पण तो नसणेपणाने कारण आहे इतकेच. सारांश, भगवंताचा विसर पडला की माझी इच्छा जन्म पावते. म्हणून ज्याला भगवंत हवा असेल त्याने त्याचे स्मरण करावे आणि आपली इच्छा त्याला अर्पण करावी. आपली देहबुद्धी नष्ट झाली की भगवंत ओळखता येतो. ज्याप्रमाणे इमारतीचा नकाशा कागदावर असतो त्याचप्रमाणे सगुणमूर्ती हेच आपले परब्रह्म. एकदा नकाशा पक्का झाल्यावर मग इमारत बांधणे जड जात नाही. सगुणमूर्तीचे ध्यान करावे. ब्रह्म निराकार आहे, त्याला आकारात आणणे ही चूक आहे असे कोणी कोणी म्हणतात, पण मी स्वतः जिथपर्यंत आकारात आहे तोपर्यंत सगुण मूर्तीचे पूजन आवश्यकच आहे. मी रामाचा आहे म्हणजेच मी ब्रह्म आहे असे म्हणणे होय. तदाकार वृत्ती होणे याचे नाव अनुसंधान आणि अनुसंधानाने वृत्ती भगवंतमय होणे याचे नाव भक्ती.
ब्रह्मसत्य आणि जग मिथ्या याचा थोडक्यात अर्थ म्हणजे जग जसे आहे असे आपण समजतो तसे ते नाही. अंतर्बाह्य परमात्मा दिसू लागणे हेच भक्तीचे लक्षण आहे. याकरिता आपल्या कृतीकडे भगवंत पाहतो ही जाणीव नेहमी कायम ठेवावी. भगवंतापासून मी दूर आहे ही भावनाच मनात आणू नये. भगवंताच्या प्राप्तीकरता देहाचा सांभाळ करावा. मन रामाकडे गुंतलेले असले म्हणजेच देहाचा विसर पडतो. म्हणून नामस्मरणाच्या योगाने मन भगवंताच्या ठिकाणी विलीन करावे, हेच परमार्थाचे सर्व सार आहे. वेदांती ज्याला ब्रह्म असे म्हणतात त्यालाच भक्त नाम असे म्हणतात. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज आपल्याला इथे सांगतायत की साऱ्याचाच करता करविता तर परमेश्वरच आहे. मग जे काही घडतं आहे ते त्याच्या इच्छेनेच घडतं आहे. मुळात आपल्या मनात ज्या इच्छा निर्माण होतात त्याही तर त्याच्याच इच्छेने होत असतात. म्हणूनच आपण मुळातच आपलं प्रत्येक कर्म, आपला सर्व प्रपंच हा फक्त रामाच्या नामात करावा आणि त्याला सारं काही अर्पण करावं. आपलं स्वतःचं विस्मरण करावं आणि फक्त त्या एका भगवंताचं स्मरण करावं. म्हणजे मग आपल्या इच्छाही मरण पावतील आणि आपल्याला फक्त त्या एका भगवंताचा ध्यास लागेल आणि त्या योगेच आपल्याला त्याची प्राप्तीही होऊ शकेल. अशा प्रकारे आपली देहबुद्धी जर आपण सोडली, तोडली तर मग आपल्या आयुष्यात एका भगवंताखेरीज आपली इतर कुठलीही इच्छा उरणार नाही आणि मग आपल्याला आपल्या भगवंताशी अनुसंधान साधता येईल आणि त्याची प्राप्तीही करता येईल आणि आपल्या आयुष्यातलं जे मुख्य ध्येय आहे भगवंत प्राप्तीचं, समाधानाचं, आनंदाचं, ते अर्थातच आपल्याला लाभेल. वेदांतात ज्याला ब्रह्मज्ञान म्हटलं जातं ते ब्रह्मज्ञान आपल्याला अशा योगेच प्राप्त होऊ शकतो. वेदांत ज्याला ब्रह्म म्हणतो त्यालाच भक्त नाम असं म्हणतात. असं हे नाम तुम्हा आम्हा साऱ्यांनाच घेता येवो आणि हे ब्रह्मज्ञान आपल्या साऱ्यांनाच आपल्या गुरुने दिलेल्या नामाने प्राप्त हो आणि समाधानाचा लाभ हो, हीच त्या गुरुचरणी, त्या भगवतचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारे गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.